लग्नानंतर होणारा घटस्फोट या विषयावर आपण बोलणार आहे. याला कारणीभूत कोण? दाखवणारा मध्यस्थी की मुलगा की मुलगी, मुलाचे आईवडील की मुलीचे आईवडील? कमेंट करून सांगा. लग्न होतात, मूळबाळ होतं, सगळा संसार सुखात चालतो. अचानक 2-5 वर्षानंतर दोघांचे वाद उभे राहतात आणि वादाचं रूपांतर घटस्फोटावर येतात. मग मुलाकडचे किंवा मुलीकडचे वधूवरवाल्याला भेटतात 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर. आपल्या कार्यातून लग्न जमलं होतं आणि असं झालेलं आहे. त्यावेळेस अशी बोली होती, मुलाला असा पगार होता आणि आता तो नोकरी करत नाही, करायचं काय? वधूवरवाले आयुष्याचे सोबती राहतील का? विचार करा. मुलाला विचारलं, मुलगा सांगतो, सोनवणे साहेब, तिचे सारखे मेसेज चालूच होते, मी तिला बऱ्याच वेळेस समजून सांगितलं, ती पहिले मित्र सर्कल सोडायला तयार नाही, म्हणून मी तिला बोललो आणि ती माहेरी गेली तर आलीच नाही. सांगा, याला जबाबदार कोण? घडलेली ताजी घटना आहे तीच मांडतोय, असं काही व्यथा बिथा काही कथा नाही. 10 वर्षे मुलगा 5 वर्ष झाला, आता शाळेत जायला लागला. वधूवरवाल्याची आठवण आली नाही. घर बांधलं, बंगला झाला, घरभरणीला तुम्हाला त्याची आठवण येत नाही. आणि तुमच्यात प्रॉब्लेम आला का तुम्ही सहकार्य आम्हाला करा. आयुष्यभर आम्ही कुणालाही सहकार्य करत नाही. आमचं काम फक्त दाखवणे. लग्नानंतर तुम्हाला कुणावर प्रेम करायचं, पतीवर करायचं का प्रियकरावर करायचं हे तुम्ही ठरवायचं. संसार सुखाचा करायचा असेल तर पहिले प्रेम प्रकरण, पहिला नंबर ज्या दिवशी तुमचा साखरपुडा होतो त्या दिवशी डिलीट करा. सुखानं जर जगायचं असेल, आनंदात संसार करायचा असेल, आणि जर प्रियकर तुम्हाला पाहिजे तर लग्न करूच नका. बरेच मुली मुलं बिगर लग्नाचे राहतात. आजही 35-40 वर्षाचे मुलं मुली आहेत.
दरवर्षी पालक येतात, खेट्या घालून घालून कदारतात. आईवडिलाला लक्षात येत नाही आपला मुलगा तिकडं काय करतो. पण कुणाचं घर घालण्यापेक्षा, कुणाचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यापेक्षा तुम्ही तसे राहा, दुसऱ्याला सुखात जगू द्या. आणि ज्यांना लग्न करायचं असेल आता त्यांनी एक तर आपलं ज्या मुलावर मुलीवर प्रेम असेल त्यांच्याशी लग्न बिनधास्त करा. आईवडिलाला स्पष्ट सांगा, मी करीन तर त्याच मुलासोबत किंवा मुलीसोबत करीन, पण त्यांच्या समाधानाकरता दुसऱ्याचं वाटोळं कोणी करू नका. असे किस्से घडतात, आमच्याकडे येतात, आमच्यासारखे काय मार्गदर्शन करणार आहे? कुणाला बोललं तरी एकाला राग येणार. म्हणून सांगतो, आमचा तर रोल नसतोच. आम्ही नाव नोंदल्या बरोबर त्यांनाच सांगतो आणि नियमानुसार त्यांना सही घेतो, कारण सगळे नियम अटी वाचले. लग्नानंतर कुठल्याही प्रकारची जबाबदारी आमची नसते. ही पूर्ण शहानिशा करूनच निर्णय आपण घ्यायचा असतो. आयुष्याचा ठेका स्वतःचे आईवडीलही घेऊ शकत नाही, तर आमच्यासारखे काय घेणार? पण मला तुमच्या सगळ्यांबद्दल प्रेम वाटतं, कळवळा वाटतो, म्हणून मी हे व्हिडिओ बनवून तुम्हाला मार्गदर्शन करतो. माझा कुठलाही रोल नाही, राहणार नाही आणि अगोदरही नसतो. मी फार प्रखर आणि स्पष्ट वक्ता आहे. मी ज्यावेळेस बघायला जातो त्याच वेळेस सांगतो, बाबा टाळीच्या दिवशी मुलगा किंवा मुलगी पळून जाऊ शकते, गॅरंटी वॉरंटी कुणाचीही नसते. हां, आम्ही काय माहिती देऊ शकतो, मुलगा खरोखर ज्या नोकरीला आहे का, त्याला पॅकेज किती, त्याची पेमेंट स्लिप, जमीन आहे का, त्याचा सातबारा, त्याची आधार कार्ड, जन्मतारीख खरी दिली का चुकीचे बायोडाट्यावर टाकली, 85चा नवरदेव 95चा केला, करतात काही 2 वर्षे 5 वर्षे शाळेत जाताना तो 5 वर्षे लवकरच टाकला होता असेही सांगतात. पण आम्ही ती चेकिंग करतो. आमच्या निदर्शनात आलं त्याची एज मर्यादा, तर आम्हाला डाऊट आला, आम्ही निश्चित म्हणतो तुमचं आधार कार्ड द्या. आणि मग आधार कार्ड आमच्या लक्षात आलं का मग आम्हाला सांगा, सोनन साहेब ते ना त्याला शाळेत टाकताना ना थोडंसं चुकीची तारीख टाकली. ठीक आहे बाबा, तुमचा कर्म तुमच्याजवळ, पण खोटे बोलून लग्न टिकत नसते.
खरोखर ज्यांना व्यवस्थित संसार आनंदात करायचा असेल तर प्रेम प्रकरण मुलाचा असो की मुलीचा असो, जीवनात चुका घडतात, घडतील आणि ज्या काही झाल्या असेल ते एकमेकाला लग्न जमण्या अगोदर क्लिअर सांगा का माझा भूतकाळ असा होता, पण यापुढे मी अशी काही चूक करणार नाही. मुलं मुली आज शिकलेले मुलं मुली आहे, एकमेकाला समजून घेतात आणि मागच्या चुका माफ करतात. पण मागच्या चुका जर तुम्ही आयुष्यभर पुढं चालत राहिले तर मग तुमचं जीवन दोघांचंही उद्ध्वस्त होणार, मानसिक त्रास बिचारे आईवडिलांना होणार. काही मुलाच्या आईवडिलाचा दोष नसतो आणि मुलीचा नसतो. त्यांना वाटतं आपल्याला चांगला जावई भेटला, यांना वाटतं आपल्याला चांगली सून भेटावी. ह्या चुका मुलामुलींनी करू नये म्हणून हा व्हिडिओ बनावासा वाटला. आणि आता बोलण्यात कदाचित चुकतं माझं आणि थोडा कडू बोलतो, पण जे आहे ते स्वभावाला औषध नाही, तर कळत नाही काय काही चुकलं असेल क्षमा मागतो, कारण माझा स्वभाव बडबडा आहे, त्याच्यामुळे मी बोलण्याच्या वगैरे चुकीचं बोलून जातं. पण तसं काही मला कोणाबद्दलही राग नाही, पण अशा घडलेल्या घटनेत मुलाने त्याची व्यथा मांडली का तिचं असं तसं, अजूनही मुलगा झाला, आता 5 वर्षाचा मुलगा झाला, तिची चॅटिंग होती, असं झालं तसं झालं. सोने साहेब तुम्ही मदत करा. मला बाबा मी काय मदत करू, मी काही करू शकत नाही. नवरा बायकोच्या याच्यात नंतर मी कुठल्याही संबंधात पडत नाही. टाळी लागली किंवा नाही लागली, तुम्ही बोलवलं लग्नाला तर प्रेमाने येतो, साखरपुड्याला बोलवतं येतो, नाही बोलवलं तर आमच्या हातचं जरी लग्न असेल तरी आम्ही तिथं जात नाही. तुम्हाला जर वाटलं आम्हाला बोलायचं तरच येतो, आणि नंतर तर आमचा रोलच नसतो. म्हणून ही खात्री करा आणि मगच लग्न करा. कारण आज घडलेल्या घटना एक जणांनी मला फोन करून विचारलं, बा तुम्ही असं करा, तुम्ही कोर्टात असं बोल, शंका बोला, तसं बोला. अहो तुमचे 10 वर्षानंतर आम्हाला कशाला विचारता तुम्ही? हा निर्णय तुमचा आहे. दोघांनी समंजसपणाने समजून घ्या. चुका घडल्या असेल तर एकमेकाला समजून सांगा. दोन मुलाचे आईवडील मुलीचे आईवडील दोघं एकत्र बसा. बाहेर चर्चा करून दांगडो करून समस्या सुटत नाही, समस्या वाढत असते. एक उगाच मी समजदार आहे का नाही आहे तुम्हीच सांगा. मी काही जरी घटना घडल्या तर मी माझ्या बायकोलासुद्धा सांगत नाही. बाकीच्याला तर काही ते नाही, कोणाचं नाव कोणाची बदनामी माझ्या रक्तात नाही. पण हे ज्या घटना घडल्या वारंवार होत आहे आणि चौकशीला अशा काही किस्से झाले का माझ्याकडे तेच दोघंही येतात, खरं कोणीच सांगत नाही आपली काय चूक आहे, आणि मग आम्हाला न्याय निवडायला लावतात. पण आमच्या दोन्हीच्या लक्षात येतं की चूक कोणाची आहे, पण आम्हाला कोणाचंही वाईट करायचे नसतं. आम्ही समंजसपणा ऐकणारे असले तर सांगतो, बाबा हो, समजून उमजून घ्या, चुका मागं सोडून द्या, पुढे व्यवस्थित राहा.
म्हणून आता एकच शेवट सांगतो की झालेल्या घटना लग्नाच्या अगोदर भूतकाळ सगळ्यांनी विसरा, भविष्यकाळात आनंदात राहा. आणि ज्यांना आनंदात राहायचं असेल त्यांनीच लग्न करा आणि ज्यांना प्रेम प्रकरणं करायचे असेल तर त्यांनी मस्तपैकी निवांत राहा, लग्न करू नका. लग्न करून मनस्ताप होईल, मानसिक हानी होईल, दोन्ही परिवाराला त्रास होईल. तर आता तुम्ही ठरवायचं तुम्हाला काय करायचं. आणि मी बोललेलं कितपत योग्य कितपत चुकीचं मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला दुसरून सुधारणा करता येईल. कारण बोलण्याच्या वागत मी काही बोलू शकतो, माझ्याकडून चुका ह्या घडतात आणि तुम्ही जर मला सावध केलं तर मी त्या दुरुस्त करण्याचा निश्चित प्रयत्न करेल. चला भेटू आपण परत आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.